नाशिकमध्ये भाजप संघटन पर्व कार्यकर्ता संवाद मेळावा, प्रेम पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांचा पक्षात प्रवेश. भारतीय जनता पक्षाच्या संघटन पर्वानिमित्तानं नाशिकमध्ये कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा पार पडला. लंडन पॅलेस येथे आयोजित या कार्यक्रमाला पक्षाचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी भाजपच्या भविष्यातील कार्ययोजना आणि रणनीतीवर सविस्तर चर्चा करण्यात आली. विशेषतः आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्षबांधणी व कार्यकर्त्यांचे संघटन अधिक मजबूत करण्यावर भर देण्यात आला. या संवाद मेळाव्याला भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मार्गदर्शन केलं. त्यांनी कार्यकर्त्यांना पक्ष संघटना बळकट करण्याचं आवाहन केलं, तसेच भाजपच्या विचारधारेविषयी सविस्तर माहिती दिली. पक्षाच्या भविष्यातील रणनीतीबाबत त्यांनी महत्त्वपूर्ण सूचना केल्या आणि स्थानिक कार्यकर्त्यांना पक्षाच्या वाढीसाठी सातत्यानं कार्यरत राहण्याचा सल्ला दिला. या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर विविध राजकीय पक्षातील कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. या प्रवेशामुळे नाशिक शहरात भाजपला अधिक बळकटी मिळेल असा विश्वास पक्षाच्या नेत्यांनी व्यक्त केला. विशेषतः माजी महापौर दशरथ पाटील यांचे चिरंजीव प्रेम पाटील आणि युवा उद्योजक शरद शिंदे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. प्रेम पाटील यांनी नाशिक शहराच्या सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलं असून त्यांच्या प्रवेशामुळे पक्षाची ताकद वाढेल असं मानलं जात आहे. याशिवाय खालील मान्यवरांनीही भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. उषा बेंडकुळे, सविता करण गायकर, हेमलता कांडेकर, समाधान देवरे, इंद्रभान सांगळे, युवा उद्योजक शरद शिंदे या प्रवेशामुळे नाशिक शहर आणि परिसरात भाजपला अधिक मजबूत करता येईल अशी भावना पक्षाच्या स्थानिक नेतृत्वानं व्यक्त केली आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा पक्षासाठी मोठा राजकीय फायदा ठरणार आहे. नवीन प्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांचे भाजप पदाधिकाऱ्यांनी स्वागत केले आणि पक्षासाठी तन मन धनानं कार्य करण्याचे आवाहन केले. भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी स्पष्ट केले की आगामी काळातही विविध पक्षातील महत्त्वाचे कार्यकर्ते भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. भाजपच्या विकासवादी आणि मजबूत नेतृत्वावर विश्वास असल्यामुळे अनेक कार्यकर्ते पक्षात सहभागी होत आहे. नाशिकमधील संघटन पर्व कार्यकर्ता संवाद मेळाव्याच्या निमित्तानं पक्षानं आपल्या कार्यकर्त्यांना एकत्र आणले, तसेच नवीन प्रवेशामुळे पक्षाला स्थानिक पातळीवर मोठे बळ मिळाले आहे. या नवीन कार्यकर्त्यांच्या सहभागामुळे पक्षाची ताकद वाढेल आणि आगामी निवडणुकांमध्ये भाजप अधिक प्रभावी होईल असा अंदाज वर्तवला जात आहे.
की आज इथे या ठिकाणी उत्तर महाराष्ट्राची भारतीय जनता पार्टीची कार्यशाळा होती संघटन पर्वानिमित्त. या प्रित्यर्थ आदरणीय बावनकुळे साहेब, रवींद्र चव्हाण साहेब, गिरीशभाऊ महाजन आणि विखे पाटील साहेब यांचं आज इथे संमेलन झालं. या संमेलनामध्ये आज सातपूर आणि सिडको नाशिक पश्चिम मतदारसंघातील अनेक कार्यकर्त्यांनी, नगरसेवकांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. मी आमदार सीमाताई हिरे आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आणि देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र आणि महापालिकेवर भाजप हे ही त्रिसूत्री आता मी आम्ही अवलंबणार आहे आणि भारतीय जनता पार्टीची सत्ता ही नाशिक महानगरपालिकेवर येणार या काळा ही काळ्या दगडावरची रेघ आहे. धन्यवाद. जय श्रीराम.
आज आम्ही भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. आदरणीय सीमाताई हिरे आणि महेशभाऊ हिरे यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली आज आमच्या प्रभाग क्रमांक नऊ सविताताई गायकर, कांडेकरताई यांच्या आम्ही सगळ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित केला.
स्टेजवर आहे मी, स्टेजवर. हा
याच्या पुढे आम्ही भारतीय जनता पक्षाचं पूर्णपणे ताकदीने काम करणार आणि येणाऱ्या काळामध्ये पूर्ण भारतीय जनताचा झेंडा फडका फडकावेल हे निश्चित करतो आम्ही.
बाजूला नाही, तू थांबून
आद भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या कार्याचे विजन डोळ्यासमोर ठेवून हिंदुत्व जपण्याचं जे कार्य चालले आहे त्या त्याच्या दृष्टीने आज भारतीय जनता पक्षामध्ये मी ताई सी आमदार सीमाताई हिरे आणि तसेच महेश भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली प्रवेश घेतला आहे. माझ्यासोबत तसेच प्रेम दशरथ पाटील, हेमलताई कांडेकर, मी आणि अनेक जणांनी प्रभाग नऊ मधून प्रवेश घेतलेला आहे. आणि सीमाताईंचं आम्हाला अनेक वेळेस मार्गदर्शन असतं, तसंच याही पुढे राहील आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कार्य करत ह्यावेळेस भारतीय जनता पक्षाचा विजयाचा झेंडा फडकवणार.
मी भारतीय जनता पार्टीतर्फेच मी लढलेली होती, त्यातच नगरसेविका झाली होती.
सगळ्यांच्या बाईट घ्या रे.
पण थोडा थोडं काही कारणास्तव मी दुसऱ्या पक्षात म्हणजे उबाठामध्ये गेली होती. पण मला तिथे मन लागलं नाही, कारण की साहजिक आहे, इकडे सगळ्या मैत्रिणी आणि मी एकदम, तर मला स्वगृही आल्याचा खूप आनंद होतो. धन्यवाद.